नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील जो 15% प्रायव्हेट BMS BHMS Kota आहे त्या कोटातील राऊंड 2 संदर्भाने माहिती घेणार आहोत. राऊंड 2साठी परत एक वेळेस नवीन रजिस्ट्रेशन होणार आहेत, तर याचा शेड्यूल काय आहे आणि कोणते विद्यार्थी या प्रोसेसमध्ये भाग घेऊ शकतात, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी जर तुम्ही अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण हा कॅप राऊंड 2चा शेड्यूल पाहू शकतो. ज्याही विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोटामार्फत BMS, BHMS तसेच BUMS या कोर्सेससाठी अप्लाय करायचं आहे, असे विद्यार्थी जे नवीन रजिस्ट्रेशन आहेत ते 29 सप्टेंबर 2024 पासून ते 1 ऑक्टोबर 2024 पर्यंत करू शकतात. तसेच कॅप राऊंड 2ची जी सीट मॅट्रिक्स आहे ती आपल्याला उद्या म्हणजेच 29 सप्टेंबर 2024 रोजी मिळणार आहे. या सीट मॅट्रिक्समध्ये आपल्याला कळेल की राऊंड 1 नंतर कोणत्या कॉलेजमध्ये किती सीट व्हॅकन्सी आहे. त्यानंतर आपण खाली स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, पेमेंटसाठी जो काही वेळ देण्यात आलेला आहे तो टाईम तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तसेच जेही विद्यार्थी नवीन रजिस्ट्रेशन करतील तसेच जे काही जुने विद्यार्थी आहेत, म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांनी राऊंड 1मध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांची जी कंबाईन रजिस्टर्ड लिस्ट आहे कॅन्डिडेटची, ती लिस्ट आपल्याला 2 ऑक्टोबर 2024 रोजी मिळेल. आणि जेही विद्यार्थी सक्सेसफुली पेमेंट करतील आणि रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालेलं आहे असे विद्यार्थी 2 ऑक्टोबर ते 4 ऑक्टोबर 2024 या दरम्यान BMS आणि BHMS all India कोटासाठी चॉईस फिल करू शकतात. त्यानंतर या राऊंडचे जे रिझल्ट आहेत ते आपण या ठिकाणी पाहू शकतो. 4 ऑक्टोबर 2024 रोजी हे रिझल्ट डिक्लेअर होतील. आणि ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळेल असे विद्यार्थी 5 ऑक्टोबर 2024 ते 9 ऑक्टोबर 2024 या दरम्यान जाऊन मिळालेल्या कॉलेजला ॲडमिशन करू शकतात.
जेही विद्यार्थी या राऊंडमध्ये भाग घेत आहेत अशा विद्यार्थ्यांनी एक नोंद घ्या की जर तुम्हाला या राऊंडमध्ये कोणतेही BMS किंवा BHMS college मिळाले तर ते कॉलेज तुम्हाला कंपल्सरी जॉईन करावे लागेल. जर तुम्ही राऊंड 2मध्ये मिळालेलं कॉलेज जॉईन नाही केलं तर तुमचं जे 50,000 रुपयाचं सिक्युरिटी डिपॉझिट आहे ते जप्त केलं जाईल. त्यामुळे राऊंड 2ची काउन्सिलिंग व्यवस्थितरित्या करणं फार महत्त्वाचं आहे. याची जेही विद्यार्थी व पालक या राऊंडमध्ये भाग घेत आहेत त्यांनी नोंद घ्या. या अनुषंगाने जर तुम्हाला आमची मदत हवी असेल तर तुम्ही बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन करू शकता. पेड काउन्सिलिंगमध्ये अगदी तुमच्या रजिस्ट्रेशनपासून ते ॲडमिशनपर्यंत सर्व प्रोसेस बालाजी एज्युकेअरमार्फत पार पाडली जाते व विद्यार्थ्याचा जो काही स्कोअर आहे, ऑल इंडिया रँक आहे, त्यानुसार योग्य त्या कोर्स आणि कॉलेजमध्ये विद्यार्थ्याचं ॲडमिशन मार्गी लावले जाते. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना बालाजी एज्युकेअरमार्फत आपली मेडिकल प्रवेश प्रक्रिया पार पाडायची आहे अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला नंबर दिलेले आहेत त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. अन्यथा या व्हॉट्सॲप नंबरवर विद्यार्थ्याचं नीट 2024चं स्कोअर कार्ड शेअर करून पेड काउन्सिलिंग असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहिती दिली जाईल. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.